नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईंचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. त्या ताई संभाजीनगरवरून आहेत. त्या ताईंना स्वामींनी दिव्याच्या रूपामध्ये किंवा मनात जर त्यांच्या एखादी इच्छा निर्माण झाली, ती इच्छा स्वामींनी लगेच पूर्ण केलेली आहे. असाच ताईंचा म्हणजे त्यांना दिव्याच्या रूपातून, फुलाच्या रूपातून, अक्षरशः त्यांच्या गळ्याजवळ म्हणजे त्या गळ्याला त्यांनी टीका लावलेला होता, त्या टीकामधून सुद्धा स्वामी उमटलेले आहेत. ह्याचे व्हिडिओ म्हणजे याचा फोटो मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये टाकणारच आहे, तो तुम्ही बघायचा आहे आणि हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. हो, पण त्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलवर नवीन कोणी स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्या ताई सांगतात की माझ्या मनामध्ये जी काही म्हणजे इच्छा निर्माण झाली की लगेच स्वामी पूर्ण करतात. तसं मला स्वामी सेवा करायला टाईम मिळत नाही. मी रात्रीचा म्हणजे जॉब करते, त्याच्यामुळे मला टाईम मिळत नाही. कधी माझी डेची शिफ्ट असते तर कधी नाईटची शिफ्ट असते. तर मला जसं जमेल ना मी तशी स्वामींची सेवा करते. पण आता एक दिवशी मी स्वामींच्या केंद्रात गेले. स्वामींना मी जास्वंदाचं पिंक कलरचं फूल वाहिलं, जास्वंदाचं फूल वाहिलं आणि ते फूल वाहिलं, दर्शन घेतलं आणि मी घरी आले. तर ते फूल म्हणजे जसं मी वाहिलेलं होतं अगदी तसंच घरी मी दिवा लावलेला होता, अगदी तसंच फूल माझ्या दिव्यामध्ये सुद्धा बनलं. याचा फोटो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकतेच आहे, तुम्ही तो बघाच. त्या ताई सांगतात की दुसरी गोष्ट अशी, दुसऱ्या वेळेस पण मला असं झालं की जेव्हा मी स्वामी म्हणजे जेव्हा जेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करायचे तेव्हा तेव्हा स्वामींनी मला दिव्यामधून खूप वेळा दर्शन दिलेलं आहे. वेगवेगळे आकार बनलेले आहेत, म्हणजे जसं की फुलाचा आकार झाला, जास्वंदाच्या फुलाचा, गुलाबाच्या फुलाचा, कमळाच्या फुलाचा किंवा त्रिशूळ म्हणा किंवा चंद्रकोर म्हणा, असे बरेचसे त्यांचे आकार म्हणजे झालेले आहेत. आणि याच्या हरितालिकेच्या उपवासा दिवशी तर त्यांच्या दिव्यामध्ये महादेव पार्वती तयार झाले, त्याचाही फोटो आपल्या व्हिडिओमध्ये आहे. त्यातही सांगतात की स्वामींनी मला इतकं काही म्हणजे शुभ संकेत दिलेले आहेत ना, ते शुभ संकेत ऐकून, ते शुभ संकेत पाहून मला इतकी पॉझिटिव्हिटी येते, इतकं म्हणजे पॉझिटिव्ह वाटतं ना की असं वाटतं सगळं काही आता चांगलं होणार आहे आणि म्हणजे जे काही आहे ते सगळं आणि सगळं स्वामींच्या कृपेनेच झालेलं आहे आणि सगळं चांगलंच होणार आहे आता.
तर त्याचा अर्थ काय होतो? बरेच स्वामी भक्त विचारतात किंवा कमेंट्स येतात की ताई आमच्याही दिव्यामध्ये फूल बनतं, आमच्याही दिव्यामध्ये आकार बनतात. तर त्याच्यासाठी मी एकच सांगेल की जेव्हा तुम्हाला दिव्यामध्ये फूल बनतं किंवा म्हणजे कुठलाही आकार असू द्या, तर त्याच्या मागचं कारण असं म्हणजे कारणच असं आहे की तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता तेव्हा तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येतोच ना की माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का बरं? स्वामी माझी सेवा ऐकतात का? स्वामी माझी प्रार्थना ऐकतात का? म्हणजे ऐकतात का? तर त्याच्या मागचं स्वामींनी संकेत दिलेला असतो, मग तो दिव्याच्या रूपातलाच असतो. म्हणजे जेव्हा आपल्या दिव्यामध्ये फूल बनतं किंवा कुठला आकार बनतो तेव्हा त्या आकाराद्वारे, त्या फुलाद्वारे आपल्याला स्वामी संकेत देतात की तुम्ही जी सेवा करता, तुमची जी मनोभावे म्हणजे श्रद्धा आहे, विश्वास आहे, ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे म्हणून. आणि हा खूप अतिशय शुभ संकेत आहे, कारण आपले जे सुखाचे दुःखाचे दिवस आहेत ते जाऊन आता सुखाचे दिवस येणार आहेत, आनंदाचे दिवस येणार आहेत असा त्याचा अर्थ होतो. हा, पण काही काहींच्या ह्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा दिवा मालवला जातो, विझवला जातो, त्याच्यानंतरही कधी कधी त्याच्यामध्ये आकार बनतात. म्हणजे कधी कधी फूल बनतं, कधी कधी म्हणजे कसलेही आकार बनतात. दिवा विझवल्यानंतर सुद्धा ती त्यांची श्रद्धा असते, विश्वास असतो. जो मनापासून स्वामींची सेवा करतो, श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो ना, त्याला स्वामी असे संकेत देतात. काही लोक म्हणतात की आमच्या दिव्यामध्ये काहीच बनत नाही, आमचा दिवस दिवस रात्र रात्रभर दिवा चालतो तरी त्याला काहीच दिसत नाही, म्हणजे त्याच्यात काजळी आलेली असते, त्याला आपण म्हणायचं का की ते काहीतरी आकार बनतो? तर तसं नाही. तुम्ही जेव्हा दिवा लावता आणि दिवा लावताच तुमच्या 5 ते 10 मिनिटात जर काही आकार बनत असेल तर तो एक स्वामींचा शुभ संकेत असतो. काजळी येणं हा वेगळा आहे. काजळी कधी येते? जेव्हा दिवस रात्र दिवा राहून आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी बघतो तेव्हा ती काजळी असते. पण जेव्हा दिवा लावल्या लावल्या आपल्या दिव्यामध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये काहीतरी आकार बनतो, फूल बनतं, तेव्हा तो एक स्वामींचा शुभ संकेत असतो. त्याचबरोबर आता <clears throat> त्या आकाराचं काय करायचं बघा. आता दिव्यामध्ये तुमच्या जर फूल बनतंय, आकार बनतोय किंवा एखादं काहीतरी स्वामींचं दर्शन भेटतंय, तर त्याचं काय करायचं? ते तुम्ही हातावर, ते काढून तुम्ही हातावर घ्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू मिसळा आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार आहात, जसं की तुम्ही एखादी नोकरी म्हणजे इंटरव्ह्यूला जाणार आहात किंवा मुलगी बघायला जाणार आहात किंवा एखाद्या कशाची डील आहे त्याच्यासाठी जाणार आहात, कोणतीही गोष्ट असू द्या, पण महत्त्वाच्या गोष्टीला बाहेर पडण्यासाठी जाताना तुम्ही हा टीका लावून जायचा आहे, कारण हा टीका म्हणजे साक्षात स्वामींचा आशीर्वाद आहे.
कुठलंही महत्त्वपूर्ण काम तुमचं लगेच पूर्ण होतं म्हणजे होतंच, कारण ह्या टीका आपल्यासोबत असतो, स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो आणि तुमचं कामात तुम्हाला यश मिळतं. हे अतिशय शुभ संकेत आहेत. या ताईंच्या बाबतीमध्ये तर इतके म्हणजे इतके त्यांना स्वामींनी अनुभव दिलेले आहेत आणि त्यांनी फोटोही आपल्याला शेअर केलेले आहेत. त्या ताई सांगतात की स्वामी तुम्ही विचार करा, त्या ताईंनी केंद्रात फुल वाहिलं आणि तेच फुल त्यांच्या दिव्यात बनलं. म्हणजे किती मोठा योगायोग आहे आणि किती मोठा संकेत आहे हा ताईंना दिलेला. आणि त्यांना वेळ सुद्धा मिळत नाही सेवा करायला. जेवढी काही त्या सेवा कराल, म्हणजे नित्य सेवा असेल, 3-3 स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय आणि 11 माळी जर त्यांना नाही जमल्या तर त्या फक्त एकच माळ करतात. पण त्या एक माळ अशी करतात की फक्त आणि फक्त स्वामी आणि त्या ताई असतात. म्हणजे त्यांच्यामध्ये म्हणजे मनामध्ये दुसरे विचारच नसतात की माझं हे काम चाललंय, ते काम चाललंय, मला आता ह्याचा डबा द्यायचा आहे, मला त्याचा डबा द्यायचा आहे, म्हणजे आता हे काम करायचंय, असं मनामध्ये बाकीचे विचारच नाहीत. जेव्हा तुम्ही स्वामींसमोर 10 मिनिट बसून सेवा करताना तेवढ्या 10 मिनिटांमध्ये फक्त आणि फक्त स्वामी आणि तुम्ही पाहिजेत, तरच तुमची सेवा, तुमचं मन एकाग्र होऊन ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. आणि या ताईंच्या बाबतीमध्ये असंच होतं, त्या 11 माळी करायला त्यांना वेळ भेटत नाही, तर त्या एकच माळ करतात, पण त्या मनापासून करतात आणि तीच सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आणि स्वामी त्या ताईंना शुभ संकेत देतात, स्वामी त्यांच्या सोबत असतात. म्हणजे आपण म्हणतो ना की <clears throat> कुठलाही म्हणजे एखाद्याला माहिती नसतं स्वामींविषयी किंवा स्वामी काय आहेत माहिती नाही, तर तो म्हणतो तुम्ही फक्त स्वामी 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 स्वामीच का करता? पण त्यांना हे कुठं माहिती असतं की स्वामींची सेवा केल्याने आपल्यामध्ये किती बदल होतात. पण हे कोण म्हणू शकतं? जो स्वामींना मानत नाही किंवा स्वामींची सेवा करत नाही असेच माणसं स्वामींना बोलू शकतात. पण मी त्यांना एकच सांगेल की तुम्ही हे बोलण्या अगोदर स्वामींची सेवा करा आणि स्वामींच्या सेवेचा अनुभव घ्या आणि स्वामी काय आहेत ते सुद्धा समजून घ्या. स्वामी आहेत याच्यावरती विश्वास ठेवा. तुम्हालाही नक्की स्वामी कुठल्या तुमची जी काही अडचण असेल त्यातून तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील, त्यातून तुम्हाला नक्की बाहेर काढतील. कारण स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे की स्वामी तुम्हाला किती मोठं संकट असू द्या त्यातून बाहेर काढणार म्हणजे काढणार. पण हा, आपल्या प्रारब्धाचे जे काही मागच्या जन्मीचे संचित असतात, पूर्वसंचित असतं, प्रारब्धाचे भोग असतात, ते संपल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. आणि हे जे प्रारब्धाचे भोग आहेत ते आपले फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेनेच कमी होतात. समजा तुमचं प्रारब्ध जर 4 वर्षात संपायचं असेल, पण तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर तुमचं प्रारब्ध हे 2 वर्षातच संपणार. असं म्हणत नाहीये की स्वामींच्या सेवेत आलं म्हणजे तुमचे प्रारब्ध नष्ट होतं. तुम्हाला प्रारब्धाचे भोगे भोगूनच संपवावे लागतात, पण त्या भोगण्याची जी काही तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी झालेली असते, ती फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच.
स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की त्या प्रारब्धाच्या भोगाची आपल्याला झळ सुद्धा स्वामी लागू देत नाहीत. जसं की काट्यावरून जर आपला म्हणजे आपले जर भोग काट्यासारखे असतील तर ते आपल्याला काटे असल्यासारखे सुद्धा वाटणार नाहीत, फुलासारखे वाटतील आणि आपलं आयुष्य एकदम सुखी आनंदी करून टाकतील, ते फक्त स्वामींच्या सेवेमुळे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याही दिव्यामध्ये जर असं काही आकार होत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही जर असे काही अनुभव येत असतील तर आपल्याला म्हणजे मी जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती त्याच्यावरती तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.